दुर्गराज रायगडावरती सुद्धा <laughs> गेलं ना मला ऑटोमॅटिक चालत आहेत आता ते लोकांना काय वाटेल त्याच्याशी मला नाही देणे घेणं <laughs> मी विचारावरती चालतो इतिहासाच्या छत्रपती <laughs> शिवरायांच्या <laughs> मला बळ मिळतं ऑटोमॅटिक दोन चार पायऱ्या चढलं मी मनाने चढतो हे हे सत्य ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाहीये ही राजांवरती अपार श्रद्धा आहे माझी आणि त्याच्यातून मी ते सिद्ध करून दाखवलेलं की आतापर्यंत तीन करोड मराठ्याला आरक्षण पण मिळून दिले इतकी मोठी शक्ती पृथ्वी तर कुठंच नाही ती आपल्या महाराष्ट्रात आहे शिवनेरी आणि रायगड गडावरती चालताना बैल मिळाला असं म्हणाला आता याच बाळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळालं असं वाटतं आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील त्या विचारावर चालत असतील आम्ही सुद्धा तीच माती काम लावून ला चाललोय आता आमची अडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर आणि मागण्यालाही मान्यता देतील आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण हे उद्यापासून सिद्ध होईल एक दिवसाची परवानगी आहे असं सांगण्यात आलंय आणि पाच हजार लोकांची परवानगी असं सांगण्यात आली आणि पाटील यांनी कायद्याची अंमलबजावणी करावी अशी एक जी आहे ती मागणी होती किंवा बोललं जात करतोय ना कायद्याचीच सगळं पालन करतोय ते सांगताय तेच ते करतो पण एक दिवसाचं हा कुठला कायदा आहे ही कोणचा कायदा आहे एकच दिवस आम्ही कायद्याचे नियम बाकीचे अटी शर्ती सांगा त्या सगळ्या पाळू हरकत नाही पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून मग एका दिवसात अंबलबाजून पण करा सगळ्या मागण्याची एका दिवसात बसवणार आणि असं होणार नाही असं होत नसतं विनाकारण मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका सरकारच्या आता जे परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं हो सिद्ध झालं एक दिवसात दिली अगोदर ते मान्य तो ढकलत होते ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एका दिवसात कायदा एक ॲक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा काहीतरी ते कोणालाच माहीत नाही आणि आम्ही सगळे अर्जरीत सर निवेदनं सादर केले सरकारकडं ते आम्हाला माहीतच नाही कोणालाच माहीत नाही अर्ध्या सरकारमधल्याला माहीत नाही फोन लावले ते तिथले शिपी असतील ते असतील तेच परेशान झाले ते म्हणले आता थांबा थोडं आम्हालाच माहीत नाही असे कित्येक तरी आहेत त्यांनाच ते माहीत नव्हतं कायदा काय कोणी वाचला नाही कोणी तज्ज्ञ नाही आणि आमच्या सगळ्या सोयऱ्याच्या हरकती घेतल्या त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहित का त्यांच्याच कार्यकर्त्याच्या घेतल्यात म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली मान्य न्यायदेवता सांगतोय की ही परवानगी नाही तुम्हाला आणि मग ते अर्ज केला आम्ही हवा तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय तुम्ही आम्हाला कायम मागणीच्या अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या सगळ्या नियमाचं पालनच करणार आहे आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचं आहे सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं आरक्षण मिळवायचं पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला त्या समाजाने आपले घरापासून बसून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावलं आहे आपल्या पाठीशी त्या गावात सुद्धा उभा आहेत इकडं जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी मग आपली पण जबाबदारी काय आज पाच हजार बसले उद्या पाच हजार बसतील एका दिवशी काय करायचं सगळ्या जाऊन तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील पण तुम्ही पायथा पायथाचा धरा मराठ्यां संयम धरा यार संयम धरायचा शांत राहायचं डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात न मिळणार आरक्षण दिलंय थोडं डोकं चालवायचं तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटलं होऊ नये परत समाज म्हणत काय आडमरपणा केलाय त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू तुम्ही फक्त शांत हा काय तुम्हीच आजाद मैदानाला गेले तरच आरक्षण मिळणार आहे आणि नाही गेलेत मिळणार नाही असं थोडे जिथून असं तिथून तुम्ही मुंबईतच येत ना यायला किती वेळ लागेल तुम्हाला आणि माग टीम यायला असं आहे ना नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर करू द्या परवानग्या करल्या नाही बसू दिलं पाठीमागचा समाज यायला तयारी मागणी केली आहे आमचे न्यायालयात बांधव जातील ना, ना गेले असतील आपण न्यायालयात नाहीचे विषय हे विषय सरकारचे आता न्यायालयात तरी काय झालं त्यांना ताप देते उघच उघे यांचे धंदे नाही करायचे सरकारने तर हे मान्य न्यायदेवताला पुढे घालतात कामा धामाचं गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्यात घेण्याचं आवाहन केलं जातं नेते देते। दादा गणपतीचा संबंध काय आम्ही हिंदू धर्मातले राहू आम्हीच बसितो आता देवाच्या अडोगी जायचं का त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपतीच हल्ला केला तर तेव्हा नाही हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला आमच्या महिलाला रक्ताच्या थाळुळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला आम्ही करायला लागलो कीच आम्ही काय अडथळा करायला होतो आमच्या काय बंदूक आहेत का आझाद मैदान कुठं मिरू नका कुठं आम्हाला एक रस्ता द्या ना पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना आणखीन काय पाहिजे तुम्हाला सगळं आम्ही टप्प्या टप्प्याने जाऊ पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येते पुन्हा पाच हजार जातील आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा नसता गावाकड जा आणि एकोणतीसला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक एकोणतीसला मला वाटा ला लावायला मागे जाणार आहेत तुम्ही कोण टेन्शन घेता त्रास दिला त्रास दिला तर जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लिकरू पण मराठीत जो आपल्याला दिसणार शब्द ध्यानात ठेवा शिवनी गडावर मराठ्याचं लेकरू मायामावली तर नाही दिसणार तुम्हाला दिसणार नाही मुंबई दिसतील आणि फिरणार नाही पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत गप्प काय खरंतर पाठीमागे जेव्हा लाटेचार झाला हे सगळे झाडून नेते आंतरवालीत आले तुम्हाला भेटून गेले आता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया दिसत नाही ते गप्प असल्यासारखे वाटत मला कळत नाही विखे पाटील साहेबाचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेब ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांचे विखे पाटील साहेबांचे नाही त्यांच्या तोंडात घातले असावं ते बोलत नाहीत म्हणून तर लोकांचं तर तुम्हाला आहे ना तुम्ही त्यांचा तांग दाब दा, चलो धन्यवाद चला लय लांब जायचं आम्हाला